खदखद व्यक्त करतो की आपण हा मेळावा घ्यायला जरा उशीर केला आहे. ह्याच्या अगोदर जर मेळावा घेतला असता तर आपल्या कार्यकर्त्याची भावना तुमच्या लक्षात आली असती. गेली 8 ते 10 महिन्यापूर्वी आमचे नेते आदरणीय विश्वजित कदम साहेबांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री आदरणीय सिद्धरामय्या साहेबांचा जो सत्कार समारंभ सांगलीमध्ये घेतला होता, त्या समारंभाला ह्यापेक्षा 10 पटीने अधिक गर्दी होती. आज त्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांनी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सर्व नेत्यांना शब्द दिला होता की पहिली विनिंग खासदार सांगली जिल्ह्यातून देतो आणि हे साहेबांचा जो शब्द होता तो अंतिम शब्द होता. पण काँग्रेसच्या नेत्यांनी काय अंतर्गत वाटाघाटीमुळे ही जागा सोडावी लागली, कारण सांगलीमध्ये इतर सर्व जे मित्रपक्ष असतील, इतर पक्ष असतील, ते फक्त भाजप संघ संधी साधू भूमिका करते. फक्त काँग्रेस एकमेव पक्ष आहे ज्या पक्षानं आतापर्यंत 10 वर्ष झालं आदरणीय बाळासाहेब नेतृत्वाखाली जिल्ह्यात आम्ही काम करतोय. शेतकऱ्याच्या प्रश्नावर काम असेल, महागाई असेल, वीज बिल असेल, पाणी प्रश्न असेल, त्या सर्व प्रश्नावर आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली फक्त आणि फक्त जिल्ह्यामध्ये भाजपच्या विरुद्ध आंदोलन फक्त काँग्रेस पक्षाने केले. मग काँग्रेस पक्षाने आपली बाजू भक्कम मांडत असताना पक्ष मोठ्या प्रमाणात वाढवण्याचं काम आदरणीय बाळासाहेबांनी केले. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला 2009 साली त्यांनी विधानसभेचा मी विधानसभेचा अध्यक्ष केलं आणि आदरणीय बाळासाहेब असताना प्रश्न निवडणूक समोर असताना, एवढी धावपळ असताना, आदरणीय बाळासाहेबांना चार राज्याचं जबाबदारी असताना देखील त्यांनी सांगलीमध्ये मोठा पाणी प्रश्न मोर्चा काढला. ही मोर्चा काढण्याचं काम फक्त आणि फक्त बाळासाहेबच करू शकतात, कारण भाजपनं जे महागाई असेल, महिलांचा अत्याचार असेल, शेतकऱ्यांचा अत्याचार असेल, यावर आवाज उठण्याचं काम आदरणीय बाळासाहेबांनी काढलं. आम्ही आदरणीय बाळासाहेबांना सांगली काँग्रेस कमिटीचे प्रभू रामाचे उपमा देतो, कारण राम जसं एक वचनी होता तसं आमचा आहे. राम, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न अशी आमची चार नेत्यांची जोडी आहे. बाळासाहेब असतील, विशालदादा असतील, पृथ्वीराज बाबा असतील किंवा विक्रमदादा असतील. आदरणीय बाळासाहेबांनी जो शब्द दिला तो शब्द खरं करण्याची आमच्यात एक चांगली उमेद निर्माण झाली होती. पण ते काय आपल्याला आता तिकिटा स्वरूपात मिळालं नाही. पण इथून पुढं जे बाळासाहेब आदेश देतील तो आम्ही आदेश शिरसंधावर साधून आपला काँग्रेस पक्ष वाढवण्याचं काम देखील करूच. पण बाळासाहेब सांगतील त्या उमेदवाराच्या पाठीशी राहून आम्ही उमेदवार निवडून आणण्याचं काम करू आणि येत्या 4 जूनला जी मतमोजणी होणार आहे त्यामध्ये बाळासाहेबांच्या वतीने तुम्हाला एक चांगलं गिफ्ट मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.